सर, एनडीएची मीटिंग पार पडली पहिल्यांदा ऑपरेशन सिंदूर नंतर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अभिनंदनाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ठराव मांडला, त्याचे शब्द देखील गौरवपूर्ण होते. काय सांगाल?
ऑपरेशन सिंदूरचा ठराव.
आज NDAची बैठक होती आणि मुख्यमंत्री परिषदेमध्ये ऑपरेशन सिंदूर याचा हा ठराव देखील मांडण्याची संधी मला त्या बैठकीमध्ये मिळाली. आणि ऑपरेशन सिंदूर खऱ्या अर्थाने जे लोकांच्या जनभावनेला लक्षात घेऊन ऑपरेशन सिंदूर आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी हे केलं, यशस्वीपणे राबवलं, त्यासाठी मी भारतीय लष्कराचं अभिनंदन केलं, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांचं अभिनंदन केलं आणि देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी, खरं म्हणजे मी त्याच्यामध्ये पराक्रमी प्रधानमंत्री देखील म्हणालो, कारण शेवटी हा पराक्रमच आहे एक प्रकारचा, कारण भारतीय सैन्याच्या पाठीशी उभं राहणं आणि त्यांना ताकद देणं, बळ देणं हे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी झालं नव्हतं. म्हणून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही मी NDAच्या वतीने अभिनंदन केलं, परिषदेच्या वतीने अभिनंदन केलं आणि शिवसेनेच्या वतीने देखील अभिनंदन केलेलं आहे. खरं म्हणजे ऑपरेशन सिंदूर ही प्रत्येक देशवासियाच्या मनामधली एक खदखद होती, संताप होता, चीड होती. पहलगाममध्ये झालेले बेकसूर लोकांना ज्या पद्धतीने आतंकवाद्यांनी गोळ्या घातल्या आणि धर्म विचारून विचारून गोळ्या घातल्या आणि त्यावेळेस आपल्या ज्या आपल्या भगिनी होत्या, बहिणी होत्या, त्यांचं कुंकू पुसण्याचं काम, सिंदूर पुसण्याचं काम ज्या पाक धार्जिण्या आतंकवाद्यांनी केलं त्यांना जशास तसा ठोक उत्तर प्रधानमंत्री आणि आपल्या लष्कराने दिलं आणि त्यामुळे पूर्ण देशभरातून त्यांचं अभिनंदन होतं आहे आणि आज तो अभिनंदनाचा ठराव इथं मांडण्याची संधी मला मिळाली.
एनडीएचे इतर घटक पक्ष देखील आहेत, पण मात्र एवढा मोठा ऐतिहासिक ठराव तुम्हाला मांडण्याची संधी देण्यात आली, कारण ही ऐतिहासिक घटना आहे, ऐतिहासिक घटना होती आणि ते म्हणजे एनडीएतल्या प्रमुख घटक पक्षापैकी तुम्हाला संधी दिली, इतरही पक्ष होते.
दोन ठराव मांडले, त्यातला एक ठराव तुमच्याकडे होता.
मग त्यासाठीच मी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना धन्यवाद देखील दिले की अतिशय महत्त्वाचा देशाच्या रक्षणासाठी, देशवासियांच्या रक्षणासाठी आणि आपल्या लाडक्या बहिणींचं सिंदूर उजाडण्याचं का पाप ज्यांनी केलं त्यांच्या विरोधामध्ये जी भूमिका भारताने घेतली आणि ठोस भूमिका घेतली, आतापर्यंत ॲक्शनला रिॲक्शन होत नव्हती. आणि आपण पाहतोय की मी याआधी पण म्हटलंय की 26/11चा हल्ला असेल, सिरियल बॉम्बस्फोट असतील, संसदेवर हल्ला असेल, पठाणकोटचा हल्ला असेल, त्याचबरोबर आपल्या सीमेवर जवानांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये नेण्याचं पाप केलेलं अतिरेक्यांनी, हेही पाहिलेलं लोकांनी. आणि त्यामुळे असे अनेक वेळा अनेक प्रसंग घडले, पण आता यापूर्वीच्या सरकारांनी कधीही अशा प्रकारचं रिॲक्ट केलं नव्हतं, जशास तसं ठोक उत्तर किंवा धडा शिकवला नव्हता. आणि म्हणून तो धडा शिकवला यावेळेस. लोकांच्या मनातलं जे आहे, जे बदल्याची भावना होती, त्याला आपण काय म्हणतो, ईट का जवाब पत्थर से, खून का जवाब खून से, आणि आता तर गोली का जवाब तो गोलो से देंगे, असं मोदीजी म्हणालेले आहेत. आणि आता चर्चा फक्त POKवर, चर्चा फक्त दहशतवाद बंद करण्यावर, दुसरी चर्चा नाही. असा ठोस निर्णय कधी कुठल्या प्रधानमंत्री मोदींनी घेतला होता का? नव्हता. त्याला धाडस लागतं, हिंमत लागते. आणि म्हणून मी अभिमानाने सांगतो की आज त्यांचा अभिनंदनाचा ठराव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, NDAच्या घटक पक्षाला संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद.
एक महत्वाचा मुद्दा येतो याच्यामध्ये की ट्रम्पची मध्यस्थी आणि यावरून विरोधक पण म्हणतात की ट्रम्पची मध्यस्थी का कशासाठी केली जाते?
घोषणा त्यांच्याकडनं केली गेली.
मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मीटिंगमध्ये हे सांगितलं आहे की त्यांचं काय, हा ते काय आहे ते.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी साफ सांगितलेलं आहे की हा निर्णय भारताचा आहे आणि हा निर्णय जो आहे पाकिस्तानबद्दल, या पहलगामबद्दल, आतंकवादाबद्दल भारतच निर्णय घेणार असं ठोकपणे त्यांना सांगितलंय. आणि यासाठी त्याच्यामध्ये कुणाच्याही मध्यस्थीची आवश्यकता नाही असं प्रधानमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय. आणि हे करत असताना आपल्या पूर्ण जगभरामध्ये, आपल्या अनेक देशांमध्ये आपली शिष्टमंडळ देखील त्यांनी पाठवलेली आहेत भारताची, की कसं भारताची बाजू भारताने किती सहन केलं आणि पाकिस्तानने नेहमी दहशतवाद कसा पोचला, दहशतवादाला कसा खतपाणी घातलं, दहशतवादी कसे त्यांच्या आतंकवादी त्यांच्या पाकिस्तानमध्ये खुलेआम फिरताना आपण पाहिलं. अरे जे आतंकवादी ज्या आपल्या लष्कराने त्यांचे ट्रेनिंग अड्डे उद्ध्वस्त केले, त्यांचे आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले आणि प्रिसाईज अटॅक केला, म्हणजे टार्गेटेड आपण काम केलं, सिव्हिलियनला काही त्रास दिला नाही. आणि मग असे जे कोणी आतंकवादी त्या ठिकाणी मारले गेले त्यांच्या जनाजामध्ये त्यांच्यामध्ये आर्मीचे ऑफिसर, राज्यकर्ते, म्हणजे पाकिस्तान त्यांना पनाह देतोय, पाकिस्तानात त्यांना सगळे अतिरेकी पाकिस्तानमध्ये खुलेआम फिरतायत.
आणि म्हणून ही बाजू जी आहे, पाकिस्तान दहशतवाद पोचतोय, पाकिस्तानाने इतके वर्ष अनेक अनेक देशांमध्ये, भारतात तर विशेषतः भारतामध्ये जे त्यांनी दहशतवादाला पोचलेला आहे आणि जे आतापर्यंत भारतामध्ये मुंबईवर जे जे अटॅक झाले ते सगळे अतिरेकी पाकिस्तानमध्ये आहेत. आणि म्हणून ही बाजू भारताची आणि पाकिस्तानचा दहशतवाद हा जगभराला कळला पाहिजे. पाकिस्तानचा खरा बुरखा, खरा चेहरा जगाच्या समोर आला पाहिजे. म्हणून हे शिष्टमंडळ गेले आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टर खासदार हां,
तोच प्रश्न आहे, कारण एकीकडे तुम्ही पंतप्रधानांचा अभिनंदनाचा ठराव करतात, दुसरीकडे पाकिस्तानचा जो दहशतवादाचा चेहरा आहे ते श्रीकांत शिंदे जगामध्ये उघडकीस आणतात.
दुसऱ्या ठिकाणी श्रीकांत.
नेतृत्व करताय का टीम?
कसा वाटतं तुम्हाला?
त्याचा देखील मला अभिमान आहे आणि त्यासाठी देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी अभिनंदन करतो की आपला सगळ्यात म्हणजे तरुण खासदार आणि त्याला शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी, एक इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म त्याला देण्याचं काम किंवा ही मोठी अपॉर्च्युनिटी आहे. आणि म्हणून आपल्या भारताची बाजू त्या ठिकाणी त्यांनी UAEमध्ये अबुधाबी, दुबई सगळी व्यवस्थित मांडली आणि UAEने देखील सांगितलं की आम्ही पाकिस्तानच्या दहशतवादाबरोबर नाही, आम्ही भारताबरोबर आहोत. म्हणजे ती देखील मुस्लिम कंट्री असून त्यांनी देखील दहशतवादाला सपोर्ट केला नाही आणि त्यांना देखील भारताची बाजू सांगण्यामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांची जी टीम आहे ती यशस्वी झाली, हे देखील महत्त्वाचं आहे.
पण दुसरा एक याला जोडून दुसरा एक मुद्दा आहे.
जाती जनगणनेच्या अनुषंगाने देखील.
जेव्हा हे सगळं घडलं होतं आणि अनेक वेळा म्हणजे की आपण हल्ले प्रति हल्ले चालू होते, तेव्हा काही राजकीय नेते की जे देशावर बोलत असतात ते परदेशामध्ये उन्हाळ्याची सुट्टी घालवण्यासाठी गेले होते.
आता खरं म्हणजे देश पेटला आहे, देशामध्ये युद्ध होतं आहे, देशामध्ये पाकिस्तान हल्ला करतोय, आपण रिॲक्ट करतोय, पाकिस्तानचा हल्ला परतवून लावतोय, आपल्या देशाचं रक्षण करतोय, सीमाचं रक्षण म्हणजे आपल्या बॉर्डरचं रक्षण करतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्या लोकांनी आपल्या लष्कराच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे, सैन्याच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे, देशाचे प्रधानमंत्री यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. आणि मग अशा वेळेस काही लोक त्याचा राजकीय अर्थ काढतात, काही राजकीय भाष्य करतात, काही लोक काय काय बोलतात. अशी ही वेळ राजकारण करण्याची नाही. खऱ्या अर्थाने देश जो देशप्रेमी आणि देशभक्त राजकारणी असेल तो या देशाच्या आणि लष्कराच्या पाठीशी उभा राहील.
जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांना दहशतवाद्यांकडून धमकी आली होती त्यांनी देश काय महाराष्ट्र सोडला नव्हता. मात्र जेव्हा युद्धाची परिस्थिती होती अशा वेळेस उद्धव ठाकरे परदेशात होते, काही भीती वाटत होती म्हणून होते?
आता हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. खरं म्हणजे हा तुम्ही त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. आणि प्रत्येक देशभक्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार आम्ही पुढे नेतोय.
आणि म्हणून तर त्यांची जी काही भूमिका आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण. जेव्हा कोणी आपले संकटात असतात, आपत्ती येते, तेव्हा त्यांना मदत करायचं काम असतं. त्यावेळेस सगळे अख्खे आम्ही लोक तिकडे काश्मीरला गेलो होतो त्यांना सुखरूप आणण्यासाठी. म्हणजे बाळासाहेबांचे विचार सोडल्यानंतर कशी परिस्थिती होते आणि कसा बदल होतो वागण्यामध्ये, हे तुम्ही प्रत्यक्ष मला न विचारता त्यांना विचारलं पाहिजे.
जातनिहाय जनगणनेचा देखील ठराव मांडण्यात आलेला आहे. तर त्याच्यापासून
याची मागणी मागच्या अनेक वर्षांपासून देशामध्ये होत होती, पण आज पंतप्रधानांनी त्याची मागच्या काही दिवसांपूर्वी घोषणा केली. आज तो ठराव आजच्या बैठकीत
तोही ठराव, जात न्याय जनगणनेचाही ठराव मंजूर झाला आणि त्यामध्ये प्रधानमंत्री महोदयांनी देखील भूमिका त्यांची स्पष्ट केली. यामध्ये सर्व जातीपातीला जे काही मागासलेले आहेत, काही सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, जे सर्वांच्या सोबत आले पाहिजे, मेन स्ट्रीममध्ये आले पाहिजे, मुख्य प्रवाहात आले पाहिजे आणि यासाठी जातपात न पाहता या ठिकाणी सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून ॲक्च्युअल जातीय गणना झाल्यानंतर खरं काय, वस्तुस्थिती काय, हे जगासमोर म्हणजे देशासमोर आणण्यासाठी आणि प्रत्येक समाजाला न्याय देण्यासाठी जातीय जनगणना आवश्यक आहे आणि मी भूमिका प्रधानमंत्री महोदयांनी घेतलेली आहे.
भारत आता जगातील चौथ्या अर्थव्यवस्था रँकवर आहे,
जपानला
जपानला मागे टाकलेला आहे.
जपानला मागे टाकलं आहे. कशा प्रकारे?
अभिमान आहे. आपण जेव्हा पाहिलं 2014 पूर्वी भारत 11व्या स्थानावर होता, आज भारत चौथ्या नंबरला आहे, जपानच्या पुढे गेला आहे. आणि आता प्रधानमंत्री महोदयांचं टार्गेट आहे की आता तिसऱ्या नंबरला आणायचं, म्हणजे जर्मनीला देखील मागे टाकून भारत पुढे जाईल. आणि म्हणूनच जे विकसित भारत 2047 हे जे काही व्हिजन आहे विकसित भारताचं, ते एक एक टप्पा आपण पुढे जातोय. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या बैठका फायद्याच्या आहेत. राज्याचा विकास होतो, देशाचा विकास होतो, देश पुढे जातो. आणि म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये, आता 11 वर्ष, एक वर्ष आता पूर्ण होईल तिसऱ्या टर्ममध्ये, तर आपण पहा 2014 पूर्वी या राज्य देशामध्ये झालेले विकासाची कामं, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं, जे काय प्रगती झाली आणि आत्ता 10 वर्षात जी प्रगती झाली, तुम्ही जर कम्पेअर केलं, तुलना केली, तर तुम्हाला मग ते एअर कनेक्टिव्हिटी असेल, रोड कनेक्टिव्हिटी असेल, रेल कनेक्टिव्हिटी असेल, पोर्ट कनेक्टिव्हिटी असेल, किंबहुना विकासाचे प्रकल्प असतील, तुम्हाला जमीन आसमानचा फरक दिसेल. इकडे विकासाचे प्रकल्प झाले, दुसरीकडे कल्याणकारी योजना, मग लाडली काय ते आमचं लाडकी बहीण तर महाराष्ट्रात आहे, पण इथे बेटी बचाव बेटी पढाव, जनधन योजना, ड्रोन दीदी, उज्ज्वला योजना, किती योजना केल्या, त्यामुळे लखपती दीदी, त्यामुळे ह्या सगळ्यामुळे देश पुढे चालला आहे. आणि देशाची अर्थव्यवस्था जी आहे, इतर देशांची अर्थव्यवस्था डगमगली आहे, म्हणजे कमजोर झालेली असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था आपण तिसऱ्या चौथ्या नंबरवरून तिसऱ्या नंबरवर नेण्याचा जो काही संकल्प करतोय, ही मोठी अचीवमेंट आहे.
सर, हिंदी में ऑपरेशन सिंदूर का प्रस्ताव आपने जो है आज रखा था. खुद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, इनका आपने अभिनंदन किया, जो सेना फोर्सेस है उनको लेकर भी आपने अभिनंदन.
आज ऑपरेशन सिंदूर, आज एनडीए के बैठक में ऑपरेशन सिंदूर का प्रस्ताव जो पारित हो गया, उसे मुझे मौका दिया, इसलिए मैं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को धन्यवाद भी दिया हूँ. और ऑपरेशन सिंदूर कामयाब हो गया, इसलिए मैंने और हमारे एनडीए ने, पूरे परिषद ने भारतीय जवानों का भी अभिनंदन किया है, आर्मी, नेवी, एयरफोर्स को अभिनंदन किया है. और आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी एक कामयाब प्रधानमंत्री के रूप में पूरे देश ने नहीं, दुनिया ने देखा है और इसलिए उनका भी अभिनंदन किया, क्योंकि सेना के पीछे, हमारे जवानों के पीछे पूरी ताकत से खड़े रहने का काम उन्होंने किया और जो बहनों का सिंदूर पोंछने का पाप पाकिस्तान ने किया, उसको सबक सिखाने का काम ऑपरेशन सिंदूर के माध्यम से हमारे जवानों ने किया, हमारे सेना ने किया और आदरणीय प्रधानमंत्री जी उसके पीछे डट कर खड़े रहे. इसलिए ये प्रधानमंत्री जी का अभिनंदन करना, गौरव करना, ये हमारी जिम्मेदारी है. और ऐसे जो यशस्वी, लोकप्रिय और पराक्रमी प्रधानमंत्री जिन्होंने खुद दिखाया कि ऑपरेशन सिंदूर, जो लोगों ने जो पाप किया था हमारे बहनों का सिंदूर उजाड़ने का, उनको सबक सिखाने का काम किया है. और अभी कहा है, अब गोली चलेगी तो तोप गोला चलेगा. अभी सिर्फ बातचीत होगी पीओके पर और बातचीत होगी दहशतवाद खत्म करने पर. इतना बोलने वाला कौन आदमी है? इतना बोलने वाला प्रधानमंत्री पहला इस देश को मिला है. इससे पहले कई हमले हो चुके हैं. 26/11 हो गया, मुंबई बॉम्ब स्फोट हो गया, सीरियल बॉम्ब स्फोट हो गया, संसद पर हमला हो गया, पठानकोट हमला हो गया, सीमा पर बॉर्डर पे हमले हो गए. किसने ऐसा किया था? कभी एक्शन लिया था? आज जो बोल रहे हैं वो कहाँ थे? और इसीलिए आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी का कर्तृत्व जो है, काम जो है, वो तारीफ काबिल है. इसलिए मैं उनकी बहुत हृदय से, तहे दिल से उनका अभिनंदन कर दिया है.
Thank you sir.